की आपण रक्त घेतलं पाहिजे. पण एक सांगतो, आदरणीय वंदनीय माझं वडील, माझं काळीज, माझे मित्र गोपीनाथजी मुंडे यांना वंदन करतो. मगाशी अजितदादा बोलले, पंकजाताई बोलल्या. एक लक्षात घ्या, त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठली जातभेद मानली होती? तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला नीट ऐका. ह्यांचं संपूर्ण कुलदैवत शिखर शिंगणापूर देवस्थान. कामाच्या निमित्ताने त्यावेळेस मला सांगितलं कोणी, मुंडे साहेबांनी, त्यावेळेस ते इथं आले. त्यातनं त्यावेळेस सगळे कारखानदारी काय नव्हती, सगळे ऊसतोड कामगार हे ते त्यांचे जे झटले जगले.
Oasis fertility.
तिने पंकजांनी तुमच्याकडं हात पसरून हे करायचं. मला एक सांगावं, मग सगळ्यांचे लांब लचक सगळे सगळे आमदार खासदार सगळे जे काय, मला एक सांगा, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, जेव्हा कृपया कोण कोणावरती हे म्हणजे सगळ्यांचं शरीर आणि स्वास्थ्य व्यवस्थित झालं पाहिजे, त्यावेळेस का कोण विचार करत नाही? जेव्हा चुकून माकून हॉस्पिटलला जातो आपण त्यावेळेस का, त्यावेळेस आपण ब्लड ग्रुप चेक करतो का? तो ओ पॉझिटिव्ह, ओ निगेटिव्ह, हे निगेटिव्ह, ते निगेटिव्ह. त्यावेळेस का विचार करत नाही की हा मराठा समाजाचा तोच त्या समाजाचा नाही, रक्त पाहिजे. मग तुमचं आमचं रक्त तेवढंच आहे, लक्षात घ्या. फक्त कोणी काय म्हणत असेल ना त्याला सांगू द्या, मग त्याला वेगळं काढू, तिथंच ठेवू आणि बस, कोणी रक्त द्यायचं नाही. अहो काय बोलायचं मला अजून, मी रडणार नाही, लढणार.
मग मी तर म्हणतो त्यांना मागच सांगितलं, इथं कशाला म्हणलं, तुम्ही सातारत नाही बिनविरोध, मी फॉर्म तुमच्या विरोधात भरतो आणि हळूच फॉर्म काढून घेतो. एवढी छोटी स्कीम कळाली ना तिला तर काय बोंबलं जातं काय. अजितदादांनी लई खूप बोलले असं तसं, पण एक लक्षात घ्या, आज तुमच्या सगळ्यांचा विकासाचा प्रश्न आहे. सुरेश दादा 10 असतील, धनु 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 माझं लहान होतं कॉलेजला, आता त्याला धनु काका म्हणतात काय काय ते माहीत नाही, पण हे सगळे माधवजी जानकर, बाळासाहेब, हे ते सगळे लांब लचक यादी आहे, सगळे मान्यवर. मला एक सांगा हो, हे एवढे बोलले, मला का बोलवलं मला तेच कळत नाही, काय शिल्लकच ठेवलं नाही. पण एक सांगतो, बाय हार्ट एक सांगतो, जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचार नाही, कॉलर जाऊन द्या, कॉलर ती तुटली कॉलर काय बास काय बास काय, ऐका एक मिनिट ऐका, मला एक सांगा, इथं जेवढ्या आहेत महिला, वडीलधारी लोक येते, एक लक्षात घ्या, आज आपण बोलतो, ज्यांनी काळजी घेतली त्याची आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार? तुम्हाला वाटतंय का ही तुमची काळजी घेणार नाही? अहो तुमचे वडीलधारी लोकांची मुलगी आहे, मित्रांची बहीण आहे, आज तिला नाही मतदान करायचं कोणाला करायचं? एक सांगतो, तुम्ही जर केलं नाही ना, एक सांगतो नीट ऐका, मी राजीनामा देईन, मग तिला तिथनं निवडून, पण तसं होत नाही. नीट ऐका, का नाही तर इथं आहे ना, मी येताना बघत होतो, हे सगळं आहे ना कंपाऊंडला अगोदर कुलूप लावले, तुम्ही हो म्हणा तर सोडणार बाहेर, नाही तर इथं बोंबलत बसा. काय ते जीवाभावाचे त्यांच्यासाठी नाही करायचं, कोणासाठी करायचं? आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा. नाही जाऊन दे, कधी मिळणार?
काळ्याची पांढरी झाल्यानंतर जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही, मग आता तिला नाही.